आहोत आपण घाटकोपर स्टेशनला. इथून आपण ट्रेन पकडतोय कर्जतची, जी ऍक्च्युली लेट झाली आहे. पुढे तू लेडीज मध्ये जा, मी पुढच्या डब्यातच आहे.
नको नको,
कशाला? हा.
तुझ्या बरोबरच चढते मी.
Good morning friends, welcome to the new vlog. बघा आपण कुठे पोहोचलोय, कुठे?
नेराळा. आपण तिथे विचारूया ते चालू आहे का टॉय ट्रेन.
येस, अँड हा, तर आपल्याला जायचं Matheranला. तर झालेत पावणे एक फ्रेंड्स. मस्तपैकी आपण आता बाहेरून कॅब पकडू.
हॅलो, अरे
छान होता ट्रेनचा प्रवास आणि इनफॅक्ट बरा झाला आपण ट्रेननी झालो, कारण की कॅबनी खूप उशीर झाला असता. आपण ह्याच्या अगोदर एकदा आलोय, त्याच्यामुळे आपल्याला एक्सपिरियन्स आहे.
तुझी खेळण्यातली झुकझुक ट्रेन आहे ना, तशी आपण त्या ट्रेन मध्ये बसूया. हा, ती आवाज करते ना, कशी आवाज करते? झुक अशी आवाज करते.
हे इथून लागणाऱ्या टॉय ट्रेनचे डिटेल्स.
व्हिडिओ मध्ये पण तशीच नुसती मम्मा पसारा करून ठेवेल, सगळं करून ठेवेल.
हो हो हो. तुमचं नाव ताई?
आम्ही पल्लवी.
पल्लवी. भेटून बरं वाटलं. तुम्ही इकडचे?
नाही, आम्ही विरारला राहतो.
अच्छा, फिरायला विरार. अच्छा, फिरायला Matheran.
त्या दिवशी पण आम्ही हो आता जाऊन आलो आम्ही. हे ना मम्मा मस्त जेवण बनवते ना. आम्ही सगळे तुझे ए टू झेड ब्लॉग बघतो, ए टू झेड सगळे. आजीकडे घेऊन जातो सगळीकडे, सगळे. मस्त अशी बॅग बी घेऊन अशी टुकू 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 जाते.
हो, आता काल तिला बोलली बॅग स्कूलला जायचंय, तर ते बुक्स वाली बॅग आहे.
बाय बाय. आता आम्ही तुला कॅडबरी देऊ मी तुला कॅडबरी.
नको नको, Thanks ताई, bye bye bye. Toy train ते बघ दहा पंचवीसची आहे आणि एक आठ पन्नासची आहे. काश लवकर आलो असतो तर आपण मस्तपैकी टॉय ट्रेन. बरं तिथून येताना बघ ना ट्रेनची टायमिंग, म्हणजे आपल्याला मस्त पडेल मग येताना. यायच्या वेळेस टू फॉर्टी फायची आहे आणि एक संध्याकाळी चारची आहे.
Matheran टू फॉर्टी फाय ची,
Matheranवरून येते, मग आपण ती पकडूया. ठीक आहे, मजा येईल.
टू फॉर्टी फाय. बघू, थांब, गाड्या येतात आहेत.
हे नेरळ स्टेशन, ह्याच्या बाहेरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि त्याच्या अपोजिटलाच हुतात्मा भाई कोतवाल चौक.
बोलवतात आपल्याला मारणार. हो, तर त्या परत ती गाडी असते.
वर न्यायचे.
या टाइमला आपण प्रॉपर कॅश केली केली फ्रेंड्स, कारण की नेटवर्क आपल्याला माहिती आहे लास्ट टाइम थोडा इश्यू झालेला. आणि आपण शेअरिंग कॅब करून आलो तर हंड्रेड हंड्रेड पर सीटनी आपण वरती आलोय कॅब करून. बघू नेक्स्ट टाइम होतो आपल्याला ट्रेनचे टायमिंग्स माहिती पडले तर ट्राय करू टॉय ट्रेननी जायचा. बेटा मंकी बघितला का? व्हाईट कलरचा टॉप घातलाय मंकीने. चला पहिले तिकीट्स काढून घेऊ. गो गो आपण कुठे आलो? Matheran. पूजा आपण कुठे आलो?
Matheran Matheran.
<laughs> Thank you. या टायमाला पाऊस नाही पूजा, तर छान वाटतंय ना.
हा ना, बरं वाटतंय. हा
येताना थोडंसं गरमी तर होती बट
वरती बघ, वरती बघ, वरती बघ.
बघ आता तुला घेऊन जाणार.
द्यावर चला पिऊनच जाऊया. चल चल, तुला एकदाच करवंद खायचे होते, फायनल तुझी इच्छा पूर्ण.
पहिले धुवावे लागतील ना. नाही नाही, झाडात पीठ मसाला लावून. हम्म.
नको मला नको, राहू दे, मी खाल्लेत, मी खाल्ले.
एक ट्राय कर. कोंबडा घे, कोंबडी सोड्यामध्ये
एक काला खट्टा द्या, एक अ, कोकम.
दीपक शाह.
हम्म.
डिस्काउंट भी दे दो.
तो देखो कमेंट
एक दस वाला सोडा दो.
कोई ये हो गया बोलते हैं.
उस पर सिप गया, सिप गया.
अरे पी.
सोडा घ्या.
ते टाकतात बघ.
मैं हाँ भाई.
तर मस्त आपलं ट्रॅव्हल पण होईल, एन्जॉय पण होईल, एकदम रिफ्रेशिंग होतं स्टार्टिंगलाच.
हरामखोर साले लोग, तुम लोग जब मैं
ये का है शूटिंग शूटिंग ये ये रिक्शे का है.
त्याला बोला खरंच सामान आणायला.
खूप वेळ झाला फ्रेंड्स, ऑलमोस्ट एक ताससाठी पाच दहा मिनिटं बाकी, तेव्हा जाऊन आपला नंबर आला रिक्षाचा. बट ठीक आहे, एवढंच की आपल्याला त्या ह्याच्यावरती बारा वाजता पोहोचायचं होतं हॉटेलमध्ये. बट आता झाले अडीच. मला उजेड पाहिजे होता.
फायनली एकदा रिक्षा भेटली.
येणार किती
दुसऱ्या दिवशी मग सकाळी यायचे चार वाजता.
मग मग काय झोप आहे का नाही?
गाडीतच झोपायचं.
माझं स्टँड पासून आलं, लांब आहे का आतमध्ये?
पंधरा पंधरा वीस मिनिटं.
तू बोलत होतास ना कसं सामान घेऊन जात.
इथे आपण लास्ट टाइम थांबलो होतो फ्रेंड्स, सन शेड रूपजी यांचं हॉटेल. त्यावेळेस एवढंच की आपल्याला मधून बोलावलं गेलंय, त्यामुळे आपण चाललोय मध्ये डिरेक्टली. पण आता दादांशी कन्फर्म केलं तर अलेक्झांडर थोडं पुढे आहे इथून, जिथून स्टॉप आहे रिक्षाचा. पर सीट ह्याचे थर्टी फाईव्ह. बटू कसा आवाज येतो घोडे चालताना? हा पूजा, कसा आवाज येतो घोडे चालताना?
टॉक टॉक.
काय हवंय? घोडी घोडी हवंय. अरे बापरे, ठेवणार कुठे बेटा? आपलं वन रूम किचन आहे. त्यांची कशी फाईट झाली, कशी वाटत होतं दाखव. तू घाबरली?
एवढासा आहे ना दगड. बाप रे.
तुला माहित आहे का?
क्या हर्ष घे.
पण कुठे बेटा, जंगलमध्ये ना. तो असं रडल्यावर कसं चालणार? आई पडली, हाताला लागलं. जसं चालायला लागते तसं दोनदा पडली, मग उचलूनच घेतो हिला. हा हा धुतला मम्माने, हिचा हात पण धुतला पाण्याने. हो, आपण इथं विचारू. काय आलं तर सरळच आहे का? सरळ. पटपट जाऊन पटपट जाऊन पहिलं चेंज करून घेतो. ओके, पूजा पण चेंज करून घेईल आणि मग आपण जमेल तेवढी रील्स बघू. आता उजेड कितपर्यंत भेटतो आपल्याला, जमेल तितका आपण क्लिप्स काढून घेऊ. तर जाता आता आपल्याला जॉईन कोणी केलं बघा, त्याला विचार तुझं नाव काय?
उदय केलं.
हाय डॉगो, काय करतोय? जेवला का विचार?
जेवला नाही नाही विचारायचं, जेवला का, मग तो सांगेल हा की नाही.
बाय बाय, इथून घेऊन जा. शीट शीट, बाजूला हो तू, बाजूला हो इथून आधी. माझा मोबाईल.
तो पण खातो ना किती मजेत मजेत.
मजे खायला देते ते.
काय?
तो बघ, तो छोट्या बाबाला दे. हा, छोट्या बाबाला दे. हा.
त्याला बोल खा. बेटा बेटा तो पण आला, त्याला दे, त्याला दे, तेव्हा तेव्हा त्याला दे, त्याला पण दे बेटा, तेव्हा त्याला बोल फाईट नका करू. येस, हायफाय. ए मला हायफाय दे. ही दोघं भांडतात, त्यांना बोल भांडू नका.
संपला बुग्गू? अरे संपलं तर कुठून देव? पाटी पाटी तो चावेल ना, तो खातोय ना. त्याला बोल हे खायला, हे बिस्किट खायला बोल.
काय आलं बघू? तो फुगा घेऊन गेला ना तुझा, जाऊ दे.
तू का दिलं बाबाला, का दिलं?
जाऊ दे, चल आपल्याला जायचंय. तो खेळ आता त्याला सोबत. चल आपण त्याला बाय बोलून येऊया, चल आपण त्याला बाय बोलून येऊया, चल. काय तेव्हा त्यांनी फुग्याची फुग्याची त्यांनी काडी घेतली होती. जाऊ दे ना बेटा त्याला, आपण नवीन बलून घेऊया. चल, तो नाही देणार बेटा आता. मी तुला एक नवीन फुगा घेऊन देतो, चल आपण नवीन बलून घेऊया. चल त्याला बाय बोल, त्याला बाय बोल. आपण काय करणार बघ, त्यांनी साऊंड पण टाकलं आणि त्यांनी तोडलं पण. ते बघ आता तो बलून त्याच्यासोबत खेळणार बेटा तो. आपण दुसरा बलून घेऊया. ठीक आहे. काल पण तर किती वेळा फोन केलेत, संध्याकाळपासून सकाळपासून खूप दिवस झाला.
हा,
तर ज्याच्यासोबत आपण कॉर्डिनेट करत होतो त्या त्यांनी सांगतो सीन काय झालंय ते थोड्या वेळात.
थांब थांब, तिकडं बलून घ्यायचं ना, बघ आला परत आला. आला तू धावणार, तो येणार,
आता आपण निघतोय कुठेतरी वेगळीकडे, आपण आता शोधू कुठे आपल्याला प्रॉपर असं परवडील असं होईल. Because आपला काय बजेट डिसाईड करून, हा पूजा, आपण काय बजेट डिसाईड करून असं नव्हतं आलो इथे, त्यांच्याकडूनच स्टे होता वगैरे सगळं काय होतं म्हणून आपण आलेलो.
तो येणार, तो तुझ्या पुढे चालला. त्याला बोल यायला. हा, लिटरली
आता हे अनप्लॅन झालंय आपलं Matheranची ट्रिप. बघू आता कोणता अफोर्डेबल आपल्याला होतंय त्या हिशोबाने, का आपण निघू पण शकतो मग बाहेर वाटलं संध्याकाळी.
हो.
समोरच्यांनी हॉटेलमध्ये आल्यावर तिथे बोलतात ते स्टेसाठी रूमच नाही आहे, नाहीतर बोलतात ते त्यांचा जो ज्यांचा आपल्यासोबत कॉर्डिनेट इतक्या दिवस झाले करतोय तो व्यक्ती, पूजासोबत फोन खूप दिवस झाला कॉर्डिनेट करतोय. पूजा
खूप दिवस, दहा पंधरा दिवस झाले असतील मी त्याच्याशी फॉलोअप करते. इनफॅक्ट तो समोरून माणूस मला फोन करत होता आणि अचानक सडनली येऊन काहीतरी वेगळंच.
परंतु धावली.
चार वाजले आता. ते बोलतात ते की नाही येत रूम, आपण टेंटमध्ये पहिला चालेल का? म्हटलं बुग्गूला घेऊन तर ते नंतर नंतर आता बोलते दुसऱ्या एक हॉटेलमध्ये हे केलंय, स्टेची सुविधा केली, तिथे राहून इथं फक्त व्हिडिओ काढायला या.
टेंट तर नाही चाल.
अरे तू पाठी पाठीच येतोय.
तुला आवडलाय बाबा? चल बोल त्याला.
बाकी तसं काही हिट नाही. ते बोलत होते स्नॅक्स करून घेता का वगैरे हे ते.
हा म्हणजे असं एवढं झाल्यावरती वाटणार नाही की आम्हाला तिथे खा.
आम्ही म्हटलं नको, आम्ही करतो आमचं ते बाहेर. ते इथं बुग्गूला पण काय आपण भरवलं नाही निघाल्यापासून. म्हटलं पहिले इथे जाऊ, उजेड आहे तोपर्यंत व्हिडिओ वगैरे काढून घेऊ, अजून लेट नको व्हायला म्हणून. चल,
चल बाबा चल, चल बाबा, ये बाबा, येतोय तू, चल पुढे. आपला
एक चांगली गोष्ट ही आहे की आपण दिवसा ढवळ्या आहोत इथे, रात्रीचा नाही लास्ट टाइम सारखं की शोधत बसावं लागेल.
हात पकडलाय तर पडशील.
त्यात दुसरी बात ही पण आहे की आहे आता आलोच आहे तर विचार करतोय थोडा वेळ स्पेंड करून जाऊ.
येतोय ना, येतोय येतोय.
आणि आपण मेन सगळ्यात गोष्ट जास्त सामान आणलं नाही हा पूजा.
आपल्याला पुढे अजून एक छोटा भाऊ भेटणार. हो,
बॅग एकच आहे आणि एक दुसरी बॅग कपड्याची बस. नाही तर मोठीवाली बॅग असते आणि खूप सारे कपडे असते तर मग इरिटेट झालं असतं. ठीक आहे चला बघू काय होतंय ते, कंटिन्यू करू थोड्या वेळात.
आधी पहिलं बाबाला चिप्स आणूया.
हे बटू काय आहे,
भाऊ भाऊ येत नाही, भाऊ भाऊ येत नाही आता.
तुला घरी घेऊन जायचं आहे बाबा? कुठे ठेवणार, कुठे ठेवणार त्याला? घरी ठेवणार?
आला तो बघ. चला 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 चला.
बापरे, तो पण का पळत आला तो? तो पण बरोबर ऐकत येतो तुझं.
त्याचा फोन आला, तू बोलतो.
नको जाऊ दे. Let's be positive. जे होतं चांगल्यासाठी होतं. Let's stand strong. Okay.
अरे तो शिशी सुसू करून येत.
हे बटू, अरे हे काय, हे मधीच काय आता हे, चल बाबा तर काय बघू. हिच्या हिच्या ह्याच्यामुळे ना मी ते वाला विसरतो. हा पूजा, हॉटेलचं आपण विसरून जातो हिच्या या गोष्टीमुळे. तो नाही येते बेटा, त्यांनी बाय बाय केलं. चल
चला आपण जाऊया. ती चला त्या भाऊला घेऊन येईल.
चल बेटा बाय.
काय बुकू
हे टायगरचा आवाज होतोय बघ काय पोरगी, टायगरचा आवाज ऐकून पण फ्रेंडला सोडून नाही येते त्याच्या. हे हा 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 चल, असं थांबून आहे. पूजा बॅग पकड, मी तिला उचलतो, पकड. चल मी उचलून घेतो बाबाला पण, तुला पण उचलून घेतो. चल बाय बेटा, बाय बाबा बेटा.
बॉटल कुठून काढली? पाठवून तिने बॉटल काढली रागा. तिच्या कानात गुदगुली कर पूजा. पाण्याची बाटली घेती, सेव्ह कर. वाचत तेवढंच आहे आता सध्या. हा त्याला बोल इथेच थांब. अच्छा तो येतोय पाठी म्हणून खुश झाली. हा काय स्टोरी बनली इथे फ्रेंडशिपची. पण बेटा कसं आहे ना, तो आपल्या आपल्यासोबत ट्रेन मधून येणार आहे घरी, आणि त्याला नाही घेतलं तर ट्रेन मध्ये जा आता, जा त्याच्यासोबत जा.
ड्रे तुझं हे टी शर्ट खराब केलं, पॅन्ट पण खराब केली.
हॅलो बोला ना. हा बोला ना. हा नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, असू द्या. नाही नाही नको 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 नको, राहू द्या, खरंच राहू द्या. मी बघतो, आम्ही चाललो होतो थोडंसं बाहेर, तर संध्याकाळपर्यंत थांबू आणि बघू, जमलंच तर थांबू, नाही तर मग निघू. ते काय आम्ही रिव्ह्यू वगैरे निगेटिव्ह काय शेअर नाही करणार, त्याचं नका टेन्शन घेऊ. बेटा आता तुला तत भेटेल. अरे तू पण काय ऐकतोय, जा ना खेळ जा पाठी. चला आता बस झालं, आता इथपर्यंतच होतं बाबा सोबत. बाबा याच्या पुढे नाही येऊ शकत बेटा आपल्यासोबत.
दुसरी पण दाखव ना. हे हे शूज मटेरियल मध्ये दाखव ना.
काल मी काल ऍक्च्युली फ्रेंड दुपारी घरी होतो, तर मला एक प्रसंग आठवला. मी अचानक ना मी घरी असताना मी म्हटलं चाललोय बोललो Matheranला, तर पाऊस वगैरे असेल तर तसं काहीतरी शूज वेअर पण घातलं पाहिजे. तर मी झुडिओमधून जाऊन जरा अफोर्डेबल असतात थ्री फोर हंड्रेड
शुबाईट करत नाही, पाहायला लागत काय नाही, चांगली औषधी बनलेली
हा.
तीनशे चारशे पर्यंत झुडिओमध्ये भेटतात.
काय तो घेऊन चाललो.
मी म्हटलं एका व्यक्तीला की मी बघून येतो. तर व्यक्ती काय बोलला,
अरे एवढे सारे चप्पल पडल्यात, कशाला
ते नवशी पेवड त्या खरेदी
हा
घ्यायची?
त्याच्यात हवा पाहा बारा बारा महिने वापरा आणि काय होतं, बारा महिने वापरा, बरोबर आहे का
मग हे बघा तो व्यक्ती काय करतो आता, स्वतः
थांब थांब.
नाही?
चप्पल घेतोय. ते पण ह्याच्यासाठीच, कारण की तिची चप्पल जी आहे ती खूप टाईट झाली आहे, तिला आयडिया नव्हती.
नाही बरोबर का नाही? बोनी रात्रीची बोनी करतोय. कुठे जाऊ तीनशे रेट सांगतो, कुठे जाऊ तुम्ही
तर तिला कामाला ठेवतो तुमच्याकडे.
ठेवून दादा मग काहीच घेणार नाही.
हा मग तिला कामा
ते बुगाय समोर बघ, समोर बघ. आता मंकी पाहिजे. हा काय सांगितलं
पुरीमध्ये ना रगडा टाकून मागितलं आणि वाटीमध्ये पाणी मागितलं आणि मग खात.
हे हे इकडे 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 हे हिला कुठून आयडिया आली माहिती आहे अशी. आपण परवाच आहे ना हा पिक्चर बघत होतो, काय त्याचं नाव, रबने बना दी जोडी है ना. खरं खरं बोल खरं. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तसं सीन होता, त्याच्यामध्ये शाहरुख खान आणि ती हिरोईन दोघं चॅलेंज लावतात पाणीपुरीचा.
हा हा.
ते बघून मी कन्फर्म होतो पूजा असं करायला बघेल की प्लेटमध्ये फक्त बटाटा आणि रगडा टाकून पुरी आणि सेपरेट वाटीमध्ये पाणी. आणि आता तेच होतं. एकच प्लेट घेतली, दहा पुरी तरी घ्यायची, दहा तरी पुऱ्या घ्यायच्या.
तू बोलला एकच, तू एकच बोललेला. मीडियम हा, दोन पाणी मीडियम चाहिए.
हम्म.
ये हो गया पानीपुरी. हा, हो गया, हो गया, thank you. मला शेजवान मसाला डोसा, चीज पाव भाजी.
डोसा मला असं वाटलं होतं छोटा असेल, हा तर आपण तिघं खाऊ शकू. असा खा, इतका छान आहे.
हे बटूक, तू खाते की नाही काय?
हा हा खाते.
शेजवान डोसा. तर हा होता फ्रेंड्स Matheranमधील आपला पहिला दिवस, ज्याच्यामध्ये तुम्ही बुग्गू आणि आपल्या पप्पीची एक छोटीशी स्टोरी बघितली फ्रेंडशिपची. होप सो तुम्ही व्लॉग एन्जॉय केला असेल. काही हेटरेट नाही तर हॉटेलचा, ज्याच्यामध्ये मिस कॉर्डिनेशन झालं. हॉटेल पण बेस्ट आहे, सगळंच बेस्ट आहे. ओके, आपण भेटू उद्या नवीन व्लॉगमध्ये हे बघायला की आपण आज थांबलो की नाही Matheranमध्ये, का आपण रिटर्न निघालो मुंबईला, थांबलो तर कुठे थांबलो आणि बाकीच्या दिवसात काय केलं ते. Thank you so much for watching. Take care, bye bye. सगळंच टेस्टी आहे, टेस्टी आहे.
भूक लागली आणि जेवण चांगलं भेटलं का दिवस चांगला.
हे पण एकदा ट्राय करून बघूया कसं आहे.
हो हो.
चला, let's taste this. अरे वा, पण भले व्हेज चीज पिझ्झा बरं का.
आमचं बजेट बोल ना.
असा पिझ्झा आहे ना, मी हा विदाऊट सॉस खाऊ शकतो, इतका टेस्टी आहे.
बोलतात तू फोन केला तो मी ना.
जेवढं पण आपल्याला मागापासून ते थोडंसं चालण्यामध्ये, ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं फ्रस्ट्रेशन झालेलं रिटर्न येण्या जाण्यामध्ये, सगळ्या टेस्टी टेस्टी जेवणामुळे रिलॅक्स झालं आता.
आता बसली खाते. ए हात थांब थांब थांब, पिझ्झा हवाय.
चला, छानपैकी जेवण झालंय. पण त्यांच्याकडे जाऊन एकदा चेक करू सन अँड शेडमध्ये आहेत का रूम अवेलेबल, काय बजेट आहे काय नाही ते.
किती झाले
है ना बेटा?
किती झाले हॉटेल बघ.
कुठे आई?
मैं इधर से चल रही हूँ ना, तू उस साइड से चल. बघू, तू पण चाल.
पकड माझा हात पकड, ट्रॅक वरती आहे. शाबाश. अरे अरे शाबाश. अरे अरे, आता आता हात सोडून, आता हात सोडून ये पुढे, थोडं पुढे, इथपर्यंत ये, इथपर्यंत ये. हा, हे बरोबर, ह्याला बोलतात ट्रॅक वरून चालणं. चला.